नमस्कार मैत्रिणींनो, गव्हाची खीर कशी बनवायची, गहू बनवण्यापासून खीर बनवण्यापर्यंतची पूर्ण प्रोसिजर सांगते. तर एक वाटीभर गहू घेतले आणि तुम्हाला जेवढे हवे तेवढे ते स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायचे, चोळून चांगले अगदी स्वच्छ धुवायचे, जेणेकरून त्याचं साल जे आहे त्याच्यामधलं सगळं हे निघून जातं. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर ते वीस मिनटं भिजवायला ठेवायचे. आणि वीस मिनटं झाल्यानंतर तुम्ही त्याला चेक करा की त्याच्या त्या वरचे कवच असतात त्याला अशा छान घड्या पडलेल्या असतात. तर त्याच्यानंतर पुन्हा ते पाणी काढून चाळणीमध्ये नित्रवत ठेवायचे कोरडे करायला. पूर्ण पाणी ड्रेन होईस तोपर्यंत ते नितरवायचे. बघा तुम्ही बघताय की त्याला अशा छान घड्या पडलेल्या आहेत. तर या पद्धतीने फक्त वीसच मिनटं भिजवायचे आणि नंतर ड्रेन करून घ्यायचे. हे पाणी नितरल्यावर काय होतं, आपण जेव्हा गहू मिक्सरमध्ये बारीक करतो ना तर त्याची सालं छान मोकळी होतात. म्हणून हे अर्धा ते पाऊण तास अगदी तिरपं करून छान असं कोरडे करायला ठेवायचे चाळणीमध्ये. पाणी थेंब थेंब निचरा झालं पाहिजे त्याचं असं. तिथे बघा आता गहू छान असे कोरडे झालेत. तुम्ही हात जर लावून त्याला पाहिलं तर अगदी मोकळे झालेले आहेत ते. ते एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायची हे गहू आणि इंच मोडवर, म्हणजे पूर्ण हे नाही करायचं, इंच मोडवर सात आठ वेळा फिरवायचं, पुन्हा मिक्स करायचे, पुन्हा सात आठ वेळा फिरवायचं, असं दोन तीन वेळेस करायचं. म्हणजे गव्हाची सगळी सालं निघून जातात, बाकीची भांड्याला लागतात आणि बाकीची गव्हाला राहतात. नंतर ते दळलेले गहू एक सूप घ्यायचं आपलं पारंपरिक जे सूप असतं ते, आणि त्याच्यामध्ये पसरवून ठेवायचं. आणि हे सहा ते सात तास असं टेबलावर, डायनिंग टेबलावर पातळ असं फडकं टाकून किंवा पेपर टाकून झाकून ठेवायचं, जेणेकरून ती सगळी साल मोकळी होते आणि मग आपल्याला पाखडायला सोपं जातं आणि गहू आणि साल छान अशी वेगळी होते. ते असं करून ठेवायचं. तुम्हाला जर सकाळी पाखडायचे असतील तर रात्री केलं तरी चालतं, संध्याकाळी पाखडायचे असतील तर सकाळी करायचं. मी हे असे रात्री करून ठेवले होते, त्याला सकाळी स्वच्छ पाखडलं आणि जे जाड गहू निघाले होते ते परत एकदा मिक्सरमध्ये फिरवले. असे सगळे एकसारखे अर्धा तुकडा किंवा दोन तीन तुकडे होतील असे. ही बघा साल वेगळी झाली, गहू वेगळे झालेत. तर या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचं. हे गहू असे छान तयार झाले, पांढरे स्वच्छ असे झालेत. त्याला मग एक दोन तीन चमचे तूप गरम करायचं, थोडंसं पातळ करायचं आणि चोळून ठेवायचं, जेणेकरून गव्हातलं मॉइश्चर कमी होत नाही आणि गहू आंबट पण होत नाही, म्हणजे त्याचं फर्मेंटेशन थांबून जातं. तर या पद्धतीने छान चोळून चोळून त्याला तूप लावून ठेवायचं. शिजवताना त्याचा छान वास येतो आणि ते गव्हाचं मॉइश्चर पण टिकून राहतं. तर या पद्धतीने गहू तयार करायची आणि पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यात कंटिन्युएशनमध्ये त्याची खीर कशी करायची त्याची पण रेसिपी मी कंटिन्यू केली. तर एक वाटी गहू घेतला तर त्याला पाच वाटी पाणी घ्यायचं, पाणी छान उकळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये ते वाटीभर गहू, खोबऱ्याचे केलेले काप आणि एक चमचा भरून मीठ घालायचं आणि छान असं हलवून घ्यायचं आणि एक दोन एक मिनटं उकळलं की सात ते आठ शिट्ट्या घ्यायच्या त्याला, कारण गहू येतो, तांदूळ लवकर शिजतो, गहू शिजायला वेळ लागतो आणि तो जेवढा मऊ शिजला तेवढी ती खीर सुंदर अशी सॉफ्ट येते आणि टेस्ट पण खूप छान लागते त्याच्यात. ह्या ही काळजी घ्यायची आपण गहू शिजवताना. आठ ते नऊ शिट्ट्या घ्यायच्या त्याच्या छान मिडियम फ्लेमवर. आता खीर कशी करायची, तर एक जाडबुडाची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये दोन पळ्या तूप घाला, साजूक तूप छान, आणि मग त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप आणि वेलची ती परतवायची. बघा, एक कुकरमध्ये शिजवलेले गहू मी चाळते, ते ह्या पद्धतीने छान असं त्याचं हे तयार होतं. त्या तुपामध्ये मी आता वेलची पूड आणि ड्रायफ्रूटचे काप थोडेसे परतवून घेते किंचित असे. अगदी कमी गॅसवर तूप ठेवायचं, तूप नेहमी कमी गॅसवरच ठेवायचं, म्हणजे त्याचे न्यूट्रिएंट्स जळत नाहीत. आणि त्याच्यामध्ये मग हे शिजवलेले गहू टाकायचे, छान असं हलवून घ्यायचं. मिडियम गॅसच ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. आणि मग एक वाटीभर पाणी घालायचं त्याच्यामध्ये. ते कुकर धुवून घ्यायचं आणि एक वाटीभर पाणी घालायचं, म्हणजे त्याला उकळायला पण स्पेस मिळते आणि ते भांडं पण वॉश होऊन जातं. या पद्धतीने एक वाटीभर पाणी घातलं आणि एक सहा ते सात मिनटं ती छान अशी हलवत उकळू द्यायची खीर, जेणेकरून त्याचं गव्हामधलं स्टार्च त्याच्यामध्ये छान उतरतं. आता ही सहा ते सात मिनटं छान अशी उकळली खीर, गव्हाचं छान असे स्टार्च त्याच्यामध्ये उतरलेत. अशा पद्धतीने हलवत राहायचं आणि पाणी एक सहा ते सात मिनटानंतर वाटीभर टाकलेलं पाणी पण आटून जातं. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण साखर घालायची. तर माझ्या एवढ्या कढईभर खिरीसाठी नेहमीचं माझं दोन वाट्यांचं माप आहे. तुम्हाला कशी गोड लागते त्या हिशोबाने तुम्ही साखर घाला. ज्याच्या त्याचा आवडीचा प्रश्न आहे, कोणाला कमी गोड आवडते, कोणाला मध्यम गोड आवडते. तर माझे ह्या कढईचं दोन वाट्या साखरेचं माप आहे, मी नेहमी तेवढी करते म्हणून मी तेवढी साखर घातली त्याच्यामध्ये. तर साखर घातल्यावर सुद्धा सहा ते सात मिनटं छान उकळू द्यायची. छान असे गहू ट्रान्सपरंट होतात आणि ती साखर पण छान अशी विरघळली जाते. हे बघताय तुम्ही इथे की असं छान उकळलं आहे, थोडीशी पुन्हा आटली आहे आणि तिचं टेक्स्चर पण असं छान क्रीमी झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर मी एवढ्या याला एक लिटरभर दूध घेतलेलं आहे, एक एक लिटरपेक्षा थोडंसं जास्त आहे, तर मी एक लिटरभर दूध याच्यामध्ये घालणार आहे. साईसकट घालायचं, त्याच्यामुळे छान क्रीमी टेक्स्चर येतं आणि चवीला पण छान लागतं. तर या पद्धतीने दूध घातलं आणि छान असं हलवून घेतलं. एक दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवर उकळू द्यायचं आणि त्याच्यानंतर गॅस मिडियम करायचा.
त्याच्यामध्ये आता सगळी कंटेंट आलेली आहे, फक्त आता ती उकळवणे आणि छान अशी शिजवणे या दोनच गोष्टी पुढच्या स्टेपमध्ये महत्त्वाच्या आहेत. तर ही आता एक आठ ते नऊ मिनटानंतर बघा तिचं टेक्स्चर पण चेंज झालं आहे आणि थोडासा थिकनेस पण वाढलेला आहे. छान अशी त्याला कडा आली आहे. नेहमी हलवताना साईडचं दूध जे आहे ते हलवून आणि मध्ये घ्यायचं, जेणेकरून खीर एकसारखी उकळते. तर ही आता कमी गॅसवर मी उकळायला ठेवून दिलेली आहे. अजून एक दहा मिनटांनी जर तुम्ही बघितलं तर तिचं असं टेक्स्चर तयार होतं. एक इंचभर ती आटली आहे जवळजवळ आणि छान अशी तिला क्रीमी टेक्स्चर तयार झालेलं आहे. एक अजून पाच ते सहा मिनटं आटवायची आणि मस्त अशी घट्ट क्रीमी आणि गव्हाचं जे ग्लुटेन असतं त्याची जी चव असते खिरीमध्ये उतरते ती खूप सुरेख लागते. खीर ही उकळली जेवढी छान उकळाल तेवढी तिची चव सुरेख लागते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. ही आता पूर्ण तयार झाली खीर. बघा किती घट्ट झाली आहे. चमच्यावरनं चमचा हलवतानाच अंदाज येतो की चमच्याला लागले त्याच्यावरनं समजतं ते. तर या पद्धतीने आणि ती थंड झाली की अजून घट्ट होते, म्हणून या स्टेजला आता ती खीर बंद करायची. तर नक्की करून पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि श्रावण महिन्यात केव्हाही केली तरी चालते किंवा पितृपक्षातही ही खीर खातात. तर पूर्ण व्हिडिओ एकाच ह्याच्यात शेअर केला आहे, नक्की बघा आणि ट्राय करा. अतिशय पौष्टिक आणि एक पारंपरिक पदार्थ आहे हा. खूप मेहनत लागते करायला, पण करायची, खायची हौस असले की करणं होतं ऑटोमॅटिक. तर enjoy. Thank you. Like, share and comment my video.